अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र मिरज शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात मॉड्युलर आयसीयू आणि ऑपरेशन थिएटरचं लोकार्पण राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खडे खासदार विशाल पाटील आमदार इंद्रिस नायकवडी उपस्थित होते राज्यातील प्रथमच मॉड्युलर आयसीयू आणि ऑपरेशन थिएटर आता गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी खुलं होणार आहे तब्बल पंचवीस कोटी खर्चून चाळीस बेडचं अद्यावत आयसीयू तर एकवीस कोटी रुपये खर्चून अद्यावत ऑपरेशन थिएटरचं लोकार्पण आज घेण्यात आलं तर पूर्णपणे पंचतारांकित असलेल्या खासगी हॉस्पिटल या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांना उपचार प्रदान केले जाणार आहेत मिरज ही आरोग्य पंढरी म्हणली जाते तर पूर्वी खास हृदयरोगावर उपचार घेण्यासाठी मिरजेत जिल्हा पर जिल्हा तसेच बाहेरच्या राज्यातून आणि किंबहुना परदेशातून रुग्ण उपचारासाठी येत होते तर आता मिरज सिव्हिल रुग्णालयात लवकरच कॅथलॅब मंजुरीसाठी प्रयत्न करणार असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी माहिती दिली आहे तर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुद्धा मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे असून त्याचा प्रश्न लवकर सोडवू असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीप यांनी दिलाय तर यावेळी खासदार विशाल पाटील यांनी सुद्धा संसदेत याबाबत बोललो असल्याचं सांगत याचा पाठपुरावा करू असं आश्वासन दिलं तर मिरज आणि सांगली येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय शिक्षण खात्या व्यतिरिक्त जिल्हा नियोजन समिती आणि आमदार फंडातून भरघोस मदत देणारे माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खडे यांचं सुद्धा यावेळी कौतुक करण्यात आलंय तर माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी गोरगरीब रुग्णांसाठी साठी आणखी सुविधेसाठी लागेल ती मदत आणि फंड उभा करू असं आश्वासन दिलं तर यावेळी खासदार विशाल पाटील यांच्याकडून सांगली आणि मिरजेतील रुग्णालयांसाठी दहा व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिल्याबद्दल तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ माजी मंत्री सुरेश भाऊ खडे खासदार विशाल पाटील आणि आमदार इंद्रिस नायकवडे यांचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव उपवैद्यकीय अधीक्षक डॉ रुपेश शिंदे यांनी आभार मानले यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियांका राठी माजी नगरसेवक जमील बागवान गजेंद्र कल्लोळी योगेंद्र थोरात अथर नायकवडी यांच्यासह वैद्यकीय विद्यार्थी स्टाफ डॉक्टर्स उपस्थित होते औषध दिलेली आहेत त्याला जिथं औषध कमी आहे तिथे औषध पुरवठा केलेला आहे कारण एक इंजेक्शन चाळीस हजार किमान पन्नास इंजेक्शन द्यावे लागतात किमान तर ती व्यवस्था आपण केली आहे औषधाबद्दल कुठली मोफत औषध दिली जातील आणि त्या भीतीला का तुम्ही इकडे जा पैसे उठले चाळीस हजार इंजेक्शन लागतात ते लाटले साहेब सांगलेलं काहीच मंत्री प्लॅन होता त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांची राहण्याची व्यवस्था नव्हती आता ती व्यवस्था आपल्याला करावी लागेल कारण त्यांची नातेवाईक रात्रभर राहतात त्यांची दुरवस्था होती जिन्यावर झोपतात त्यासाठी आपण आपण करण्याचा प्रयत्न विरोध केला परंतु सांगली जिल्ह्यातील शेतकरी आता पुन्हा पहिल्यांदा रक्तानं पतलेले आता फाशी लावून घेऊन असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्याचं शक्तीसाठी विरोध आहे यावर तुम्ही काय बघू कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध होता आपण त्यामुळे तो आम्ही जे भूमी संपादन आहे ते रद्द केलेलं आहे आता लोक असतील तुमच्या भावना खाडे साहेब मुख्यमंत्र्यांना फोटो मांडतील पण शेतकरी आज टोकाची भूमी बघत आहेत कोल्हापूर मध्ये म्हणते पण कोल्हापूर मध्ये गुरुवारी राज्य परिषद घेतात आणि कोल्हापूर मध्ये ऐंशी गाव आहे टोटल ऐंशी गाव कोल्हापूर मध्ये भूमी संपादन आपण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे आज शक्तीपीठ मार्ग कोल्हापूर नातून जाणार नाही आता नवीन काय अलायमेंट करणार आहेत काय हे काय आमच्यासमोर आलेलं नाही आहे सांगलीला तर रोड होणार कोल्हापूर हायवे लागला हायवे लागला शंकेश्वर मार्गे गोवा गोव्याला जायची चिंता आपल्याला आहे बघा रस्ता सोलापूरवरून थेट आता नवीन आता तुमचं कोल्हापूर पर्यंत आहे कोल्हापूरला हायवेला जोडणार तो हायवेला आपलं गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर हाच त्यांच्यासमोर पर्याय काय नाही आम्ही व्यवस्थित त्याला आहे तुम्हाला गोव्याला सोयीचं होईल असं मुस्लिम साहेब सांगलीचं जे, जे हॉस्पिटल आहे ते रत्नागिरी सोलापूर किंवा या ठिकाणी पण औषधच पुरवठा अजून सुद्धा होत नाही बाहेर चिठ्ठ्या दिल्या जातात कारण का जे काय गरीब लोक येतात बाहेरचे कर्नाटकमध्ये सुद्धा येतात पण सिव्हिलमध्ये अजून थोडं सुविधाचं आमच्या विभागानं चिठ्ठी बंद केलेली आहे मी आणि पुन्हा त्याला सूचना देईन चिठ्ठ्या नाही तीस टक्के आपल्याला जो बजेट येत आहे ते आम्ही पूर्णपणे डीनं देतो डींना आम्ही त्याचे अधिकार दिलेले आहेत डी पी डी सीला जे नदी येतो ते औषध खरेदीचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांनी डींनी करायचे आहेत त्याशिवाय महात्मा जीवन जो पैसा आहे तो एल अकाउंटवर ते सुद्धा अधिकार त्यांना दिलेले आहेत आता औषधाच्या चिट्ट्या द्यायच्या नाहीत औषधाला पैसे कमी पडले जाणार नाहीत हे ठाणखावून आम्ही त्यांना सांगितलं आहे तशी अडचण असेल तर आपण दीड वर्षाला कारवाई करू शंभर बेधड़ा निर्भीड बिंधांस मांडणी